प्रत्येकजण आपापल्या धर्माचं काम करत आहेत आणि केलंच पाहिजे. आपल्या देशामध्ये विविध जाती पंथाचे लोक राहत आहेत, परंतु सर्वजण या देशात राहत असताना सर्व धर्म समभाव या भावनेनं वावरत आहेत. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या साने गुरुजींच्या गीताप्रमाणे सर्वजण या देशामध्ये गुण्या गोविंदानं एकत्र राहत आहेत. ही संतांची भूमी आहे. संतांचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे म्हणून अखिल वारकरी सेवा मंडळाच्या माध्यमातून हे काम आम्ही करत आहोत, अशी माहिती अखिल वारकरी सेवा मंडळाचे अध्यक्ष बलभीम महाराज पठारे यांनी तेजवार्ताशी बोलताना दिली आहे. आज दिनांक 20 फेब्रुवारी रोजी आष्टी तालुक्यातील नांदूर विठ्ठलाचे येथे नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी मधुकर महाराज भोंगाडे यांचं महाकीर्तनाचं आयोजनही करण्यात आलं होतं. तसेच आष्टी तालुकाध्यक्षपदी हरिभक्तपरायण दत्ता महाराज शिंदे आणि तालुका उपाध्यक्षपदी हरिभक्तपरायण संजय महाराज वाळके यांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. काय म्हणाले नवनिर्वाचित पदाधिकारी, पहा सविस्तर. tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अनिल मोरे, नांदूर, आष्टी.
समोर पहा सगळे.
सत्कार या ठिकाणी त्यांनाही प्रमाणपत्र दिले जात आहे, त्याचा स्वीकार त्यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
पहा समोर इकडं. समोर.
करतो.
समोर. ओके.
यानंतर हभप दत्ता महाराज शिंदे.
समोर पहा, एक मिनिट, हात खाली घ्या ना. ओके. समोर पहा.
नंतर.
अखिल वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्र राज्यामध्ये कार्य करत असतो. त्यांचं कार्य वारकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहेत. वारकऱ्यावर येणाऱ्या समस्या सोडायच्या आहेत. ज्ञानोबा तुकोबारायांनी सावतोबा चोखोबा आदी धर्म आदी पंथातील जाती धर्मातील लोकांनी हा संप्रदाय आपल्यापर्यंत आणलेला आहे. नवीन पिढी आज जागृत होणं गरजेचं आहे आणि माणसं एकत्र येण्यासाठी हा संप्रदाय कार्य करत असतो आणि माणसाला जोडणं, गर्दीत माणसांच्या माणुसकी शोधतो मी, आणि माणसं जोडण्याचं काम, माणसावर येणाऱ्या समस्या सोडण्याचं काम हा वारकरी संप्रदाय आत्तापर्यंत करीत होतो आणि तो करत आहे. इथून पुढं ही ज्या संस्थेने वारकरी संप्रदाय महाराष्ट्र राज्य या संस्थेने आमच्यावर ही जबाबदारी दिली, जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्षपदाची जी आमच्याकडे जबाबदारी दिली ती जबाबदारी आम्ही नक्कीच निष्ठतेने पूर्ण करू आणि वारकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही तन मन धन या त्या ठिकाणी आम्ही त्यांना समर्पित करतो. आणि तुम्ही या ठिकाणी आम्हाला संधी दिली, उपलब्ध करून दिली तेजवार्तानी, त्याबद्दल तेजवार्तांचा सुद्धा आम्ही मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम ईशम आळंदी वल्लभम. आज या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला फक्त एकच करायचं आहे की धर्मासाठी काम करायचं आहे. हे बा, साधू संतांना जो धर्म त्या ठिकाणं प्रस्थापित करून ठेवला, आत्तापर्यंत आपल्यापर्यंत आणून सोडलं, आज धर्माला त्या ठिकाणी ग्लानी आलेली आहे. काही लोकांना त्या ठिकाणी भारत माता की म्हणलेलं जमत नाही, काही लोकांना त्या ठिकाणी वंदे मातरम जमत नाही, काही लोकांना त्या ठिकाणी राम आवडत नाही. म्हणून त्या ठिकाणी कीर्तनकार, प्रवचनकार या प्रत्येकानं या संघटनेच्या माध्यमातून फक्त कीर्तन प्रवचन न करता आणि स्वतःचाच फायदा न बघता कीर्तनकारानं शास्त्रही सांभाळायचं आहे आणि गरज पडली तर शस्त्रही सांभाळायचं आहे आणि त्या ठिकाणी धर्मासाठी काम करायचं आहे, महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून या संघटनेच्या माध्यमातून योग्य त्या ठिकाणी लोक महाराजांनी निवडलेले आहेत आणि या लोकांच्या माध्यमातून आपल्याला धर्माची घडी त्या ठिकाणी बसायची आहे. रामकृष्ण हरी.
आपण सर्वांची नियुक्ती केलेली आहे.
ही नियुक्ती म्हणजे अशा प्रकारे केली की आपल्या वारकरी संप्रदायाची संघटना ही मजबूत व्हावी आणि त्यातून वारकऱ्यांची जी संकल्पना आहे, अडचणी त्या सोडवण्याचं काम आम्ही करणार आहोत. याच्यासाठी ही संघटना आम्ही प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात मजबूत करण्याचा प्रयत्न करीत.
जे जे आता नवनिर्वाचित पदाधिकारी आहेत त्यांना कशा पद्धतीने शुभेच्छा देणार?
त्यांना मी एकच अशी शुभेच्छा देईल की त्यांनी पुढील भावी आयुष्यामध्ये त्यांच्या कार्यपद्धतीत अशी भरीव वाढ करावी, हीच मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.
ओळख द्या, ओळख.
आज मी विलास गवळी, उपसरपंच नांदूर यांच्या वतीनं जी आज वारकरी संप्रदायाची पताका घेऊन जी यांची निवड झाली सर्वांची, माझ्या श्रद्धास्थानांची, तर यांनी वारकरी संप्रदायाची पताका घेऊन राज्याच नव्हे तर देशभरात यांनी अशी उन्नती करावी व आपल्या धर्माचा ध्वज उंच उंच पोहोचण्याचा यांनी प्रयत्न करावा व माझ्या कुटुंबाच्या वतीनं, विठ्ठल मंदिर ट्रस्टच्या वतीनं व ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आज ह्या ठिकाणी अखिल वारकरी सेवा मंडळ महाराष्ट्र राज्य याची संस्थेची सुरुवातीचीच निवड झालेली आहे आणि त्या सुरुवातीच्या निवडमध्ये बीड जिल्हा अध्यक्षपद ते माझ्याकडं आलेलं आहे. तरी त्या बीड जिल्ह्याच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे, तरी मी त्याची सेवा अशी करील की जे माझे वारकरी कुठल्याही संकटात गुंतले, कुठल्याही याच्यातून त्यांना अडचणी येऊ लागल्या, त्या ठिकाणी मी धावत जाऊन त्यांची सेवा करील. एवढीच माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे. आजही माझ्या स्वयंभू पांडुरंगा समोर शपथ घेऊन सांगतो की मी कधीही त्यांना विसरणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण हरे.
वार्ता या चॅनलचं प्रथम इथं स्वागत मी या ठिकाणी करतो. आणि या ठिकाणी आपण ज्या तालुक्याचं अध्यक्षपद असेल, जिल्ह्याचं अध्यक्षपद ज्यांना आपण भूषवलेलं आहे, त्यांना भावी जीवनासाठी आणि त्यांच्या कार्यासाठी मी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. रामकृष्ण हरी.